Uchede. रसिक असं बसलं तर किती मजा येईल हो. रसिक बरोबर बसतायत काही समर्थक मित्रांनो, तुम्ही सुद्धा साथ द्या या स्पर्धेला, कारण बघा मोठे मोठे संघ आपल्या इथे खेळ.
तो आयोजकांना आमचे
सन्माननीय सूर्य सूर्यकांत ठाकूर साहेबांची विनंती आहे की जे पंच पोस्टिंग मध्ये आहात,
नऊ खेळाडू बाद करणारा हा ज्येष्ठ खेळाडू.
नऊ गुण, सात प्लस दोन, जबरदस्त सात खेळाडू प्लस दोन गुण असे जबरदस्त खेळी करणारा हा खेळाडू. सात प्लस दोन. कुणाल भगत भेंडखळ आपणास विनंती आहे व्यासपीठाकडे चला. निघाला midline karjat संघाचा आशेचा किरण राजा देशमुख. तिकडे राज मोरे याच्या पालख्या उचलल्या गेल्यात. काही क्षेत्ररक्षण केलंय सत्यनारायण नवेगाव संघ या वर्षाचा नवयुवकांचा संच असलेला आणि अजिंक्य स्पर्धेत टॉप सिक्स्टीन मध्ये पोहोचलेला हा संघ.
अगदी ज्याच्याकडे लक्ष वेधलं जाईल प्रो kabaddi फेम, अगदी प्रो कबड्डीचा बादशाह मयूर कदम यांचं आगमन होताना दिसते व्यासपीठावर. जोरदार टाळ्याने सर्व kabaddi रसिकांना आणि खेळाडूंना विनंती असेल की या ज्येष्ठ खेळाडूचं मयूर कदमचं जोरदार टाळ्याने आपण सर्वांनी स्वागत करूया. सध्या ज्येष्ठ म्हणणार नाही तर एक चांगला खेळाडू प्रो कबड्डीच्या माध्यमातून नावारूपाला आलेला मयूर कदम.
चला मयूर कदम व्यासपीठाकडे. सामना चालू आहे. सत्यनारायण नवेगाव झुंज देतोय जय बजरंग रोहा. तर क्रीडांगण नंबर दोन वर midline karjat विरुद्ध Jay Hanuman Uchede. निघाला एक जबरदस्त खेळाडू जयेश गावण. वादली खेली. पाण्याची सोय करा आयोजक, जरा पाण्याची सोय करा क्रीडांगण नंबर दोन वर खेळाडूंसाठी. जयेश गावण.
हॅलो राजन पाटील, लक्ष द्या. व्यवस्थापक राजन पाटील, लक्ष द्या बरोबर लाईनमॅन कडं.
घणाघाती हल्ले चढवले जातील.
व्यासपीठावर येऊन अतिथी कक्षामध्ये स्थानापन्न व्हायचं आहे.
कमालीचा संघर्ष पहा. क्रीडांगण नंबर एक वर राकेश गायकवाड वन वन भटकतोय आणि अंतिम विसल होतीये.
त्याचबरोबर सन्माननीय पंकज ठाकूर सर आपल्यालाही विनंती असेल आपणही व्यासपीठावर येऊन अतिथी कक्षामध्ये स्थानापन्न.
नारायण नवेगाव विरुद्ध जय बजरंग रोहा. आता तुम्हाला सामना पाहताना मजा येईल, कारण दोन्ही संघ बारा बारा गुणांवर तुम्हाला पाहायला मिळतोय. पाच पाच चढायांचा थरार क्रीडांगण नंबर एक वर. रात्रीचे वाजले दोन आणि गेम होते ऑन. मित्रांनो क्रीडांगण नंबर पाण्याची व्यवस्था करा. क्रीडांगण नंबर एक वर आयोजक पाण्याची व्यवस्था करा. राकेश गायकवाड अनुभव पणाला लावायला पाहिजे होतास. समोरच्या संघाकडे दोन खेळाडू मात्र बाकी होते. हो हो, एकीचा बल बघा. मिडलाईनच्या या खेळाडूचा वारू रोखला गेलाय.
या व्यासपीठावर सन्मान झाला प्रल्हाद शिंदे यांचे अगदी आवडते हे गायक, त्याचबरोबर रायगड भूषण, कुलाबा जीवन गौरव पुरस्कार अशा प्रकारचे अनेक ज्यांचा सन्मान होत आहे ते अगदी कराओके सिंगर ज्यांना आपण अनेक कार्यक्रमातून ऐकतोय असे आमचे शशिकांतजी म्हात्रे.
तर असे जगावे छाताडावर आव्हानांचे लावून अंतर, नजर रोखणी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. प्रश्न पडलाय, उत्तर आता रेडर देईल राजा देशमुख मैदानात ऑनलाईन. सहा विरुद्ध एक बोनस पॉइंट ऑन आहे. राजा देशमुख हा सुद्धा एक खेळाडू. अरे मेंढरांच्या गोलक्यात जाऊन धाक दाखवायला लांडग्याला सुद्धा जमत, परंतु लांडग्यांच्या गोलक्यात जाऊन डरकाले द्यायला वाघच लागतो, हे विसरून जमणार नाही मित्रांनो. काही जण मला बोलतात तुम्ही सामना गरम करताय, पण आमचा व्यवसाय मित्रांनो की सामना चुरशीचा व्हायला पाहिजे. आयोजक लाखोचा खर्च करतो म्हणजे सामना चुरशीचा नको. हा काही हल्दी कुंकवाचा कार्यक्रम आहे? घणाघाती हल्ले होणारच हो, त्याला कारणीभूत तुम्ही आम्हाला ठरवून नाही जमणार. ही स्पर्धा आमच्या रसिक मायबाप प्रेक्षकांसाठी. चुरशीच्या लढती आम्ही करणार. बघा इकडे पाच पाच रेडवर घेतलाय.
तदनंतर विनंती असेल सन्माननीय प्रल्हाद पाटील सर, त्याचबरोबर अमित ठाकूर सर, हे दोघेही भेंडखळ गावावरून आहेत. या दोघांनाही विनंती असेल की आपणही व्यासपीठावर यायचं आहे. सन्मान
जमुना वाहिली असतील पाठीराख्यांच्या डोल्यातून. Midline karjat क्रीडांगण नंबर एक वर.
पाच पाच रेडचा थरार क्रीडांगण नंबर एक वर नवेगाव विरुद्ध जय बजरंग रोहा. रणनीती बघा. राकेश गायकवाड मॅन फ्रॉम रोहा. एक गुण गुण जरा जोरात सांगा. गुणफलक दोन दोन. विराज पाटील चढाईची धुरा स्वतःच्या खांद्यावर. पाच चार. पाच चार ही महत्वाची चढाई असेल आणि नवेगावसाठी सुद्धा क्षेत्ररक्षण खूप महत्वाचं असेल. संकेतला मेहनत करावी लागेल. उभा ठाकलाय आणि उचल बांगडी झाले. बोनस मात्र एक गुण. सहा पाच असा गुणफलक आहे का? गोल्डन रेड कडे सामना जाऊ शकतोय हो. सहा पाच मी तर सांगतोय शंभर टक्के जाईल. सहा पाच. यज्ञेश. हो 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 क्षेत्ररक्षण झालं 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 आणि मात्र विजयाची शंखनाद केला जय बजरंग रोहा. धन्यवाद. चला चला पांडवादेवी रायवाडी वर्सुवाई वाशी सामना चौशीचा होणार होता. क्षेत्ररक्षण जबरदस्त जय बजरंग रोहाने सजवलं. पांडवादेवी रायवाडी वर्सुवाई वाशी क्रीडांगण नंबर एक वर.
सर्व सामनाधिकाऱ्यांना विनंती आहे, आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. चला पांडवादेवी रायवाडी वरसोई वाशी जो सामना झाला सत्यनारायण नवेगाव विरुद्ध जय बजरंग रोहा, यामध्ये जय बजरंग रोहा पाच पाच चढाईमध्ये दोन गुणांनी विजयी झालेला आहे. धन्यवाद. चला विनंती करतोय
आपण हे अतिथी कक्षामध्ये यायचं आहे, आपला शुभ सन्मान केला जाईल, त्याचा स्वीकार करायचा आहे. सन्माननीय यतीश ठाकूर भेंडखळ.
नवतरुण कारावी मातृछाया कुर्डूस क्रीडांगण नंबर दोन वर आपला पुढील सामना होईल. आपला दुसरा पुकार राज देशमुख, राजा देशमुखचा करिश्मा पाहायला मिळतो, परंतु आज हर्षल गावंड हा मोहरा uchede संघाकडे आहे. आता आज महाराष्ट्र पोलीस दलात त्याची नियुक्ती झालेली आहे. शुभेच्छा आहे तुझ्या भावी कारकिर्दीसाठी. मध्यांतर होतोय, पूर्वार्ध होतोय, कोण आहे आघाडीवर आणि कोण आहे पिछाडीवर. अनेक रसिक वर्ग युट्यूबच्या माध्यमातून या स्पर्धेला जोडलेले आहे. तुम्हाला सलाम आणि हॅट्सऑफ आहे. पांडवादेवी रायवाड या मित्रांनो लवकर. हो हो, काय टिपला अनुभव याला म्हणतात मित्रांनो. राजा कर्जत संघाचा घणाघाती हल्ला चढवणारा हा खेळाडू. वरसोई वाशी हा संघ सुद्धा पेण तालुक्यातील नवयुवकांचा संघ आहे. मेहनतीच्या जोरावर त्यांनी खरोखर स्वतःच्या गावाला एक चांगली ओळख दिली आणि संघ हजर होतोय पांडवादेवी रायवाडी. विराज राणे मैदानात ऑनलाईन पाहायला मिळेल, त्याला साथ देणार संकेत बनकर. एक जबरदस्त सामना तुम्हाला पुन्हा एकदा हाय व्होल्टेज. वरसोई वाशी माघार घेणार नाही मला माहिती आहे. होऊ द्या विजयाचा शंखनाद. रसिकांचं लक्ष लागलंय मात्र जय हनुमान uchede संघात. मॅच ऑन झाले आहे.
तर सात गड्यांना झुंज द्यायला मैदानी झुंजतो एक गडी, विजयी क्षण तो खेचून नेतो, नाद गुंजतो kabaddi kabaddi आणि kabaddi. असा हा कबड्डीचा रणसंग्राम रणधुमाली तुम्ही पाहत आहात. निघालाय ओंकार म्हात्रे. जय हनुमान uchede संघाचा घरचा साज, वजन जवळजवळ नव्वदच्या घरात चढाई करतोय, सैरा वैरा धावतोय, मात्र यशस्वी होईल का? नाही नाही नाही. झालाय चढाईचा अंत पाहायला मिळाली. खेळ होतोय. खुंकार खेळाडूंचा ताफा मैदानात uchede. लाईनमॅन चला क्रीडांगण नंबर एक वर, आयोजक चला. प्रशांत जाधव मैदानात ऑनलाईन लाजवाब सामना आता पाहायला मिळेल. रायगड जिल्ह्याचा मथुर वन डबल झिरो वन अर्थात प्रशांत जाधव मैदानात सज्ज झाला. मजा येईल सामना बघायला. तर प्रत्येक अड्ड्यात उडवतो गुल्लाल भडक, कबड्डीचा नाद आहे रे एकदम कडक. ज्याला हा नाद लागला ना सात जन्म सुटणार नाही मित्रांनो. बघूया काय होईल. आयोजकांना धन्यवाद देईन, काय आयोजन आपण केलं आहे. कमालीचा संघर्ष. कोण होईल या मैदानाचा सप्त हिंद केसरी सिक्स थ्री डबल झिरो बकासूर. लाईनमॅन चला, आयोजक चला चला, लाईनमॅन द्या मला. क्रीडांगण एक नंबर एक थांबलेला आहे. अतिशय रोमांचकारी निर्णयात्मक सामना तुम्हाला पाहायला मिळतो. तुम्ही यशस्वी झाला तर सर्व तुमच्या तुमच्यासाठी टाळ्या वाजवणार नाही, काही बोटही दाखवतील. कारण जगाची रीत आहे, जब तक जिंदा है तब तक निंदा है, हे विसरू नका हो तुम्ही. माझा मुलगा दहावीत नापास झाला याचं मला दुःख नाही, शेजारच्याचा कसा पास झाला याचं मला जरा जास्त दुःख आहे. कारण हल्ली आपलं आपल्याला बरं वाटत नाही, दुसऱ्याचं आपल्याला काय बरं वाटत. परंतु या खेळाडूंचं बरं झालं म्हणून आयोजकांनी तुमच्यासाठी हा अट्टहास केला, याच्यासारखा आनंद नाही. सुरुवात झाली सामन्याला. वर्सोली वाशीकडून पहिली चढाई, बोनीची चढाई, घणाघाती हल्ला. हो हो,
महिला भगिनींनो, आता रायगडचे वाघ गरजलेले आहे. जरा एक एक फूट मागे बसलात तरी चालेल, कारण आता हा सामना चुरशीचा होईल. कमालीचा संघर्ष मैदानात आहे. उपस्थित जिजाऊंच्या लेकीना शिवरायांच्या मावल्याने शंभू राजांच्या छाव्यांना मानाचा मुजरा करेल आणि मैदानाकडे घेऊन जाईल. जिसकी आहे दुसऱ्या फेरीचे सामने आहे. क्वार्टर फायनलच्या लढती काय होती. नवतरुण कारावी मातृछाया कुरडूस आपणास दुसरा पुकार निघालाय. प्रशांत जाधव वेग मैदानात, तीन नंबरची जर्सी परिधान केली. भल्या भल्यांचा काढतोय धुर पुरा राजा देशमुख. आता जर राजा देशमुखला क्षेत्ररक्षण झालं तर टाळ्यांचा गजर uchede संघासाठी होईल. अनुभवी खेळाडू मैदानात. Experience is the best teacher. अनुभव हा सर्वश्रेष्ठ गुरु आहे. बघूया सापळा रचला जाईल का की आपला दहशत दरारा काय. चार मिनिट बाकी. जयेश गावंड ही एक्सप्रेस रुळावर जर आली ना तर जयेश गावंडला थांबवणं कठीण जाईल. midline karjat तुम्हाला. हॅलो, खेळाडूंना शांत ठेवणं सुद्धा गरजेचं आहे. तर जल्लोष हा रिंगणात पुन्हा एकदा घुमू दे, विजयाची नशा आता वीरांवर चढू दे, विसरून चित्तबाण हर एक तयार आज आली रे आली आता खेळ kabaddi. निघाले रावलपिंडी एक्सप्रेस मैदानात. अर्थातच या खेळाडू जर वेग घेतला ना नाही थांबू शकत जयेश गावंड. आता मात्र भट्ट्या फोडणार. तुम्ही बघू शकता जयेश गावंडचा खेळ, तुफानी वेगाचा खेळाडू. एकदा यशस्वी झाला ना थांबवणं कठीण जाईल, मात्र यशस्वी झाला. रोख पाठी राख्यांनाही देवाचा धावा सुरू केलेला दिसते. काहींनी आपले देव सुद्धा पाण्यात ठेवले असतात, कारण आमच्या संघाला विजयी होऊ देव. कारण ओहो जयेश गावंड
मध्यरेषा भेदना डाकी म्हणजे खरोखर रामबाण उपाय. धन्यवाद सर. बघूया पुन्हा एकदा घेऊन बोलतोय मैदानाकडे. जबरदस्त खेळी. प्रशांत जाधवला थांबवलंय म्हणजे आता वर्सोय वाशी संघाचा कॉन्फिडन्स शंभर टक्के वाढला. आता प्रशांत जाधवला वारंवार थांबवलं जाईल असं मला तरी वाटते, पण बघूया काय होतं. Midline कर्जत विटेवरी उभा माझा विठ्ठल, दोन्ही हात कमरेवर राजा देशमुख पाहायला मिळते. हर्षल गावण लकी पॉइंट काही करू शकेल मैदानात, परंतु आज मध्यरेषेत आणि काय हल्ले चढवले. जबरदस्त मिड मस्तक कधी नसतं मस्तक होईल या खेळाडू समोर हे आम्हाला सुद्धा सांगता येत नाही. जबरदस्त खेळ. Jay Hanuman Uchede विरुद्ध midline कर्जत. ओमकार मल्टिपल गुणसंख्या घेऊन जाण्यासाठी आला. बघूया काय होईल. संघर्ष करतो हाच खेळाडू ज्यांनी अनेक मैदानं गाजवली आहेत. लाजवाब चढाई. अशा तऱ्हेनं रसिकांनी मनामध्ये हेरले, काही नाराज दिसते पाठी राखा, परंतु प्रयत्न छान होते. हार जीत होत असते. फायनल विसल झाली. चला नवतरुण कारावी मातृछाया कुर्डूस क्रीडांगण नंबर दोन वर दुसऱ्या फेरीचा शेवटचा.